कळवणला अजितदादा पवार यांच्या हस्ते आज नगरपंचायतीच्या इमारतीचे लोकार्पण सोहळा. कळवण शहराचे मिनी मंत्रालय समजत असलेल्या नगरपंचायतीच्या अद्ययावत सुसज्ज प्रशासकीय नगरपंचायत इमारतीचा लोकार्पण सोहळा राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्या हस्ते आज होणार असल्याची माहिती नगराध्यक्ष कौतिक पगार यांनी दिली आहे. ग्रामपालिकेतून नगरपंचायतीमध्ये रूपांतरित झालेल्या कळवण नगरपंचायतीच्या अद्ययावत प्रशासकीय इमारत गांधी चौक, पंचवटी, कळवण इथं साकारली असून या इमारतीचे बांधकाम पूर्ण झालंय. कार्यक्रमाचे अध्यक्ष आमदार नितीन पवार अध्यक्षस्थानी राहणार आहेत.
कळवण नगरपंचायत कार्यालयाचं उद्घाटन 2 ऑगस्ट रोजी होणार आहे, तरी सगळं कळवण शहरातील, तालुक्यातील नागरिकांनी हजर राहावं ही मी नगराध्यक्ष या नात्याने विनंती करतो.
ही वास्तू शहरात अतिशय विलोभनीय आणि प्रशस्त अशी नगरपंचायतची इमारत तयार झाली आहे. याचे वैशिष्ट्य म्हणजे ही दिव्यांग बांधवांसाठी आणि वयोवृद्धांसाठी अतिशय अनुकूल अशी इमारत आहे. यामध्ये उद्वाहकाचा योजना केलेली आहे. तसेच प्रत्येक विभागासाठी स्वतंत्र दालने आहेत. तसेच लोकांसाठी तळमजल्यावरती नागरी सुविधा केंद्र आहे. तसेच ग्रेनाईटचा जास्तीत जास्त वापर करून जास्तीत जास्त पर्यावरणपूरक कशा पद्धतीने करता येईल असा प्रयत्न करण्यात आलेला आहे.